गौरीताई नमस्कार.
नमस्ते, जय जिजाऊ, जय
तुम्ही आत्ता जुन्नर शहराच्या फिल्ट्रेशन प्लांटवर आलेले आहेत. काय विषय आहे? तुम्ही इथं काय काय कारणाने आलेले आहेत?
आता ज्यावेळेस आम्ही प्रचार चालू करत होतो, प्रत्येक प्रत्येकाच्या घरोघरी जात होतो, तर सगळ्यांनी मूळ समस्या सांगितली की पाण्याची होती. तर म्हटलं आज मी आणि समीर भाऊ प्रत्यक्ष बघायला आलो की नक्की काय प्रॉब्लेम आहे फिल्टरेशन प्लांटवरती, काय सुधारणा करता येतील, त्याच्यावरती शहानिशा करायला आलो आणि त्याच्यात आपण काय बदल करू शकतो हे पाहणी करायला आलो आपण.
मग इथं आल्यावर काय दिसलं आपल्याला?
इथे आल्यावर हे दिसलं की इथे आपल्याकडे समोरच बघा तुम्ही की आपल्याकडे क्लोरीनचे हे कॅन पडलेले आहेत, मोठे ड्रम्स पडलेले आहेत.
हा, आपण क्लोरीननीच पाणी आपण स्वच्छता चालू आहे.
हो, आणि टी सी एल पावडर ह्याचा वापर केला जातो आहे.
हां.
मग आता हे दोन्ही फक्त आपल्याला एवढ्या जुन्नर शहराला पुरेपूर आहे का, हा मोठा प्रश्न पडलेला आहे.
हम्म.
मग ह्याच्यासाठी आपण काय करू शकतो हे आमचा आता विचार चालला की आपल्याला जर आर ओ वॉटर जर आपण केलं तर हा जो खर्च आहे ह्याला अडीच तीन लाख रुपये खर्च येतो.
हम्म. हां.
नग नगरपालिकेकडून ह्याचं बिल निघते, दर महिन्याला निघतं.
हा, दर महिन्याला निघतं ते.
मग आपण इथं आर ओचं वॉटर का घेऊ शकत नाही? आर ओ प्लांट बसवला तर आपल्याला तेवढेच जी कॉस्ट आहे ती तिथे युटिलाइज करू शकतो आणि आपल्या जुन्नर शहराला एक स्वच्छ पाणी त्याचा उपयोग होईल.
हम्म. आता हे इथं गॅसचं तर दिसतंय आपल्याला. मग आता ह्याच्यावर ही सुधारणा आपण करण्याची कधीपासून तयारी दाखवलेली आहे?
आज आपण शहानिशा करत आहोत. ह्याच्यावरती जसं आपलं निवडणूक आपली झाली की त्याच्यानंतर जे काही जनतेचा कौल असेल ते आपण घेऊनच त्याच्यानंतर आपण त्याच्यावरती कर म्हणजे प्रोजेक्ट चालूच करणार आहोत. आम्ही ग ज्या गव्हर्नमेंटला विनंतीच करणार आहे की आम्हाला स्वच्छ पाणी हे पाहिजे. जनतेचा जो मूळ आहे तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करणं खूप गरजेचं आहे.
अच्छा, या या आपण वरती पाहू की कशा पद्धतीने हे पाणी शुद्धीकरण चालतं.
इकडे तुम्ही पाहिलं आता आम्ही की आठ हुपर्स आहेत, आठ पैकी फक्त दोन हुपर्स चालू आहेत. तर हे अशा पद्धतीने जर चालू असेल तर आज शहराला पाणी पुरवठा जो आहे तो कमी प्रमाणात होतोय. तर आपला हा प्रयत्न असा की सहाही हुपर्स आपण चालू करण्याचा प्रयत्न करणार आहोत. हे बघा आता हे जे आपल्या इकडे दोन्ही हे प्लांट चालू आहे फिल्टरेशनचे, हे जी अवस्था बघा आता हे किती घाण आहे आणि हे आपण स्वच्छ करण्याचा मानस आपण ठेवणार आहोत.
भविष्याच्या काळात आपण कोणत्याही प्रकारची रोगराई वाढून देणार नाही. आता तुम्ही इथे बघा, टी सी एल पावडर आहे. हे जे टी सी एल पावडर मगाशी तुम्हाला जे क्लोरीन गॅसचं दाखवलेलं होतं लिक्विड, मग हे जे खर्च आहे अडीच अप्रॉक्सिमेटली अडीच तीन लाखाचा हा खर्च येतो आपल्याला नगरपालिकेला. आपण हा खर्च वाचून जर आरोचं फिल्टर वॉटर जनतेला स्वच्छ पाण्यासाठी दिलं तर आपण ह्याच्यावरती निश्चितच काम करणार आहोत. आणि हे मी तुम्हाला एक विश्वासाने सांगत आहे, एक सामान्य वर्गातून आहे आम्ही पण, पण हे तुम्हाला जनतेला की सांगतो की आम्ही हे काम करूनच दाखवणार आहोत.
समीर दादा, आपण पण आहात इथं, काय सांगाल आपण की जे गौरीताईंनी सांगितलं ते योग्य आहे का?
निश्चितपणे आज जुन्नर शहराची जी काही गरज आहे ती शुद्ध पाण्याची आहे आणि गेल्या मागच्या काळामध्ये जुन्नर शहराला जे काही अपेक्षित होतं नागरिकांना ते पूर्ण करण्यासाठी आपण यशस्वी थोड्याफार प्रमाणात झालो आहे. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे माणिकडोहची जी बंदिस्त पाणी योजना आहे फिल्ट्रेशन प्लांटपर्यंत ती आता ऐंशी टक्के पूर्ण झालेली आहे. त्यामुळे जुन्नर शहराला पाणी पुरवठा हा कधीच कमी होणार नाही हे आम्ही खात्रीपूर्वक सांगू शकतो. पण फिल्ट्रेशन जे पाणी आहे, फिल्टर पाणी, ॲरो ॲरोचं पाणी, की ज्यांनी रोगराई आम्हाला पूर्णपणे शहरातली थांबवायची आहे. जे गरीब कुटुंबातले लोक आहेत सर्वसामान्य, की जे फिल्टर बसवू शकत नाही, ते डायरेक्ट नळाचं पाणीच पिण्यासाठी वापरतात. ते जी लहान लहान मुलं आजारी पडतात, रोगराई वाढते, वयस्कर माणसांना त्रास होतो. यासाठी नगरपालिकेमध्ये सत्ता आल्यानंतर नगराध्यक्ष हा आमचा शिवसेनेचा बसल्यानंतर आमचा पहिला मानस हाच राहणार आहे की जेणेकरून जुन्नर शहराला जो प्रश्न आहे, पाणी पुरवठा तर व्यवस्थित होईलच, त्याबद्दल काहीच अडचण नाही, पण पाणी पुरवठ्याबरोबर चांगलं स्वच्छ पाणी कसं देता येईल यासाठी आमचा मानस राहणार आहे. आणि मला अभिमान आहे की माझा नगराध्यक्ष पदाचा कॅन्डिडेट गौरी महेश शेटे आज या सगळ्या गोष्टींची दखल घेत आहेत आणि हे जुन्नरकरांच्या डोळ्यासमोर आणून देत आहेत. त्यामुळे जुन्नरकरांनो कृपया विचार करा, सुज्ञ मतदार शोधा, शिकलेला उमेदवार शोधा की जो ग्राउंड लेवलला काम करू शकतो, जो लोकांचे प्रश्न या ठिकाणी मांडून त्याच्यावर सर्व समस्या दूर करू शकतो. त्यामुळे जुन्नरकरांना माझं एक विनंती आहे की येणाऱ्या दोन तारखेला आपण मशाल या चिन्हासमोरील बटन दाबून सर्व माझ्या महाविकास आघाडीच्या सर्व नगराध्यक्ष व नगरसेवक यांना विजय करावा.
धन्यवाद.
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.